पंधरा ऑगस्टला जुन्या खोपोली घाटात अचानकच पन्नास ते शंभर गाड्या रस्त्यात बंद पडल्या. हे कोणत्या ॲक्सिडेंटमुळे घडलं नव्हतं. मग नेमकं काय झालं होतं? तर लॉंग विकेंड म्हणून मुंबई पुण्यातले लोक लोणावळा, खंडाळा, माथेरानसारख्या ठिकाणी निघाले. त्यामुळे आधीच गाड्यांची संख्या जास्त होती. जुन्या खोपोली घाटात जिथे रस्ता उंचीचा आणि वळणाचा असतो तिथेच अचानक गाड्या एका मागोमाग एक बंद पडू लागल्या. एक दोन असतं तर गोष्ट वेगळी, पण शंभर पर्यंत गाड्या बंद पडल्या आणि या सगळ्या गाड्यांमध्ये एकच कॉमन प्रॉब्लेम होता, तो म्हणजे या गाड्यांचे क्लच प्लेट जळाले होते. क्लच प्लेट जळून जाण्याची बरीच कारणं असतात, ते म्हणजे गाडीमध्ये कॅपॅसिटीपेक्षा जास्त वजन, चुकीचा गिअर वगैरे. पण या खोपोली घाटाच्या केसमध्ये शक्यता सांगितली जाते ते म्हणजे क्लच रायडिंग. खोपोली घाटात गाडी सांभाळून चालवावी लागते, त्यात जर अचानक जाम वगैरे झाला की गाड्या स्लो कराव्या लागतात, गाडी थांबवावी लागते, पुन्हा स्टार्ट करावी लागते. अशा वेळी मॅन्युअल गाड्यांचे ड्रायव्हर क्लच रायडिंग करतात, म्हणजेच क्लचवर पाय ठेवून गाडी हळूहळू पुढे सरकवणं. यामुळे क्लच प्लेट आणि फ्लाय व्हील यांच्यातला फ्रिक्शनमुळे प्लेट्स गरम होतात आणि परिणामी जळून जातात. त्यामुळे जर हे टाळायचं असेल तर हँडब्रेकचा वापर करून गाडी थांबवावी आणि पुढे जाण्यासाठी योग्य गिअर आणि आर पी एमचा वापर करावा असा सल्ला दिला जातो. खोपोली घाटात झाल्या प्रकारानंतर पूर्ण रस्ताच जाम झाला होता. परिणामी टो ट्रक्स आणि मेकॅनिक्सनाही यायला उशीर झाल्यामुळे वीकेंड साजरा करायला निघालेल्या लोकांचा काहीसा मूड ऑफ झाल्याचं पाहायला मिळालं.